ते उद्यापर्यंत राहायला पाहिजे ना.
आधी हळद कुंकू लावला ना.
नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत चंदुरकर, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज Ganesh Chaturthi चा पाचवा दिवस आहे आणि आज हळदीच्या गौरी आहेत. तर आमच्याकडचं महिला मंडळ आता गौरी आणायला चाललं आहे. तर मंडळी चला, आता व्हाळावर जात आहेत तर दाखवतो तुम्हाला.
कुठे जाणार आहात तुम्ही? आम्ही कुठे कुठे जाणार आहेत तीन चार ठिकाणी. म्हणजे मंदिर असून
अरुणी नाही आहेत आहे?
ती रिद्धी बरोबर होती.
अच्छा. तर मंडळी, इथे आता आम्ही व्हाळावरती पोचलो होतो, पण इथे खूप गर्दी आहे. बाकीच्या वाडीतीलही महिला आल्या तिथे हळदीच्या गौरी न्यायला.
हा झाला.
2 मिनिटं लवकर आलो नाही तर आता केवढं थांबा लागलं.
ह्यांच्यात व्हिडिओ टाका, आम्ही बघतो तुमचे व्हिडिओ.
हां हां हां,
तिथे पाणी असणार आता, नको जाऊ आपल्या बायका.
कशी आहेस? हो हो हो, गणपती दिवशी झालो मी. काय बरं आहेत ना बाकी?
पाण्यात चप्पल धुवायचे आहे. आपल्या बायका आता जवळ घेऊया, चल बघूया. ती कुठे गेली? ती का खाली नाही जायचंय, नीचे नहीं जाना अलाउड नहीं है. बराबर बोलू. खाली नको जाऊ.
मॅडम.
आपलं चालेल, त्यांच्या घरचं नाही.
सुवेरे आम्हाला
त्यांना पण चालेल.
ए बाई, आम्ही माघार नाही, आम्हाला नाही यासनी. ती दोषणवाले आली नाही, आम्ही सगळे पाहुणे आलेले आहोत.
आपण नैवेद्य देतो तर मग पाणी काढायला काय की नाही?
त्यानंतर हे घे.
हे घे घे ताई.
याच्यातला आहे ना काढून आणि पिशवी
बस झालं ना? मग इथे टाकू शेण.
दे दे दे.
भरपूर वेटिंग आहे. घरी परत ओरडले असते पूजा करणारे.
हो, एवढे वाजले.
आमच्याकडे झाली पूजा करून.
हा हा.
आमच्याच वेळ कसं आंघोळ झाली की बाहेर फिरायला मोकळा. नाही नाही, आमची गणपती
तुला मला मेसेज करायचा. ए हे बघ, तुला गारा म्हणजे काय माहिती आहे? गारा जेव्हा पाऊस पडतो ना, ते असे थेंब असतात ना, ते फ्रीज येतात, तर त्यांना गारा म्हणतात. हे बघ.
मी तर नाश्ता बिष्टा करेपर्यंत बाळ कपडे धुवून आले.
ओळखीचा वाटतोय कोण, पण ओळखलं नाही मी. मी सकाळी आले बघ, जायचंय मला घरी.
काय हो, काय बरं आहेत ना? होय. हा हा हा, बरं आहे बरं आहे.
हा काय बरं आहे ना? होय बाय, या या.
दुकानात पाटणं येणार का तुम्ही? हा, मी 2 मिनिट. बबे आले का? बबे
नाही आलं वाटतं, इकडे आले.
येणार आहे की नाही?
इकडे उद्या येणार आहे गौरीला.
हम्म.
येत नाही तर तिथं थांबलं दोन्ही. पकड. दोन्ही तिथंच थांबले. सावकाश हा, खाली उतर. तू चप्पल काढ, चप्पल काढ. सावकाश सावकाश. धूप आहे, हे टाकतो पण हे टाक.
हम्म.
दोन्ही ह्याला लाव, दोन्ही दिलेत ना.
हम्म.
घे.
अगरबत्ती.
आता इथेच पेटवायचे.
चला, सरळ आहे ते घे, म्हणजे ना सरळ आहे ते घे, म्हणजे
पकड जरा.
नाही, हे झालं, वाकलंय ना ते द्या.
वाकलंय ते घे सरळ आहे ते, म्हणजे उद्या ना नेसवताना साडीला बरं पडेल.
हे बघ हे.
ते उद्यापर्यंत राहायला पाहिजे ना.
आधी हळद कुंकू लावला ना, मग प्रसादी वाटला.
वरती हात पकड.
ते राहू दे, चल माझ्या रोळीत थोडंसं पडलंय. हे घे अनुश्री.
ह्याच्यात ठेवतेच राहता का?
हात घ्या तिला.
अरे छत्र्या आपल्या आहेत ना?
थांब थांब थांब, मी उतरते ना.
कोणाच्या छत्र्या? आपले घंटा.
माझ्या
दोघी दोघी उतरा.
फक्त साड्या सांभाळा.
थांब थांब, उतरते.
उतरशील?
तशीच हातात घेऊन गेली.
आणि
आणि ते साखर पण वाटली.
बघ. नको ते फक्त.
चप्पल कोणाची आहे?
माझी हे छत्र्या घ्या.
दोन माझ्याकडे, दोन आरूकडे.
पकडते, घंटी पकडते,
छत्र्या पकडते माझी.
खडे घ्यायचे राहिले.
अरे नक्कीच
ए बाबू, मध्ये ना आता आम्हाला रस्ता किती लांब आहे ही शाळा.
बऱ्याच मध्ये आली.
अरे अजून लवकर आलेलो असतो, पण ते हे ना
थांब तिथे.
सगळे नवीन.
हा हा घातला अनुसरून घातला. मग आमची डबी किती तिथे गवसली बरणी.
तर मंडळी आता आम्ही व्हाळावरती जाऊन आलो, कारण हळदीच्या गौरी घेऊन आलो आता. तर मंडळी आता घरी आल्यानंतर आता परत इकडे मी माळावरती जातोय, कारण आमची पाण्याची टाकी साफ करतायत. तिकडे बघतो काय काय करतायत ते. किती वेळ लागला रे टाकी साफ करायला? कधी आला होता
मगाशी आलेलो होता.
तू? दुर्वा आणत गेला होतास ना? मग
त्या काय आणलं?
ठेवतो इथं. नंतर मग सगळं काढू का एक एक केवढा येतोय तो.
दे रे मीठ.
सतीशच्या नावावर टाक, शांतारामचा घे, नाही तर रम्याच्या नावावर टाक.
आले रे.
हा
रम्याकडनं पार्टी.
त्यांना उन्हात का कशी लावला म्हणजे वाका वाढेल आता वरती तेव्हा फक्त त्या वाण्याला मारू तुम्हाला.
दुर्वा नाही.
काय दुर्वा नाही म्हणू नको. हा नातू बघा यांचा दुर्वा नाही.
हे पिऊ संपू.
ते बसूनच खाणार ना जागेवर एकटेच.
ते खाली पेरलं दुर्वासाठी ना
एकटेच बसा, काय ते वाटण्या करत नाही.
हा, कारण डिश नाही आणल्या.
व्हिडिओ करताय.
जातो म्हणजे. आणि आम्ही काय करू?
तुमची यांची पूजा जर झाली असेल, यांची बाकी आहे
हम्म.
तिघांची. मग रम्या काही जाता.
रमेश का पाणी घे रे,
चलो पाहिजे. अरे मस्त आहे कांदा बिंदा भारी.
पाणी घे. गणपती
किती?
दादांना 1 किलो बाकी ठेवून द्या.
1 किलो आहे? 1 किलो आहे.
बाकी बाकी
अर्धाच अर्धाच होत. अर्धा खाली घेऊन चल काम असेल.
ओली किती
हे घे. पाणी
ये आता नो.
पाणी पियायचं बाय बाळा, पियायचं बाय.
आती.
1 2 3 4. आणि कमी पडला काय देऊ?
नो बस.
नाही.
लिंबू मार. हो तुम्ही घ्या.
लिंबू असला तर ते लिंबू.
घ्या.
घ्या.
लेमन पाहिजे होतं.
चावणार नाही. मेघाच दे मग.
मग हे घ्या, थंड घ्या थोडं.
एवढा नको, जेवायचं नाहीये.
त्यांना.
तनुज भाऊ पुढेच बसलाय.
मांडू काय?
लाल दिलं.
नको बोलू बाबा. कापूस दे कापूस.
याची लय सेवा चालली रे. प्रत्येक टायमाच्यात पाठ हवा, चाय पिऊस पाठ.
सगळे इथे ठेवला.
खाली बसलं बरा झाला, लादी पुसूची अजून.
बस लाडी बसू दे.
बस रे, लादी पुसूची आहे.
मी बसलो.
आणि ते व्हिडिओ फुला पण दिसायची आहे बाबू, हेरीच का फोटो काढून उभा उगाच पोट दिसूस.
तनुज बस झाली. हा, उद्याच हवी ना, उद्याला पाहिजे. याचा तीळ पण नाही.